इथं बघू शकता आपली संध्याकाळची दिवाबत्ती झाली आहे. स्वामी मस्त धूप, अगरबत्ती, आरती वगैरे सगळं झाले. आता छोटीशी मस्त रांगोळी काढली. कसं वाटली माझी देवघर सांगा. चला आता स्वयंपाक करू. बघू शकता संध्याकाळचे 7 वाजलेत. बाहेरचं वातावरण छान झालंय. दिवाबत्ती झाली, मस्त हवा सुटली, मस्त वातावरण झाले संध्याकाळचं. बघू शकता शांत एकदम. चला आता मस्त स्वयंपाक करू. इथं मी वांगी घेतलेत आज, मस्त वांग्याची भाजी करू. मस्त वांगे आज ताजे आणले मी. चला आता बघू, आज आपण मस्त भरली वांगी करू. हे स्वच्छ धुवून चांगलेच कट करून घेतले, बघू शकता. आता साहित्य बघू काय काय लागतं त्याला. वल्ल खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरी, मोहरी आणि इथं भाजलेले तीळ घेतलेत आणि शेंगदाणे भाजलेले आणि आपला घरगुती काळा मसाला आणि मीठ. आता वाटण्यासाठी आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. शेंगदाणे बारीक केलेत, त्यात आता वाटण्यासाठी भरून मसाला आपण मसाला बनवून घेणार आहे. त्यात भरण्यासाठी वांग्यात लसूण, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, थोडासा मसाला आपण घरगुती बनवलेला, धना पावडर थोडी, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद टाकू आपण अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकू. सगळं वाटून घेऊ आपण डबल. मस्त वाटण करून घेतले. त्यात थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं तेल टाकायचं. कोथिंबीर चवीप्रमाणे, धना पावडर टाकायची इथं पण थोडीशी आणि मगाशी भाजलेलं तिळाचं कूट, हे सगळं मिक्स करू डबल पुन्हा अजून.
थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला चांगला आतपर्यंत जातो. बघू शकता, अशी भरून घ्यायची. तेल तापले आपलं, जिरं टाकून घेऊ थोडंसं, मोहरी, कढीपत्ता, वाटलेलं लसूण, खोबरं, त्याचं वाटण मस्त आता परतून घेऊ आपण ह्याला. मस्त परतून घ्यायचं. बघू शकता, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त मसाला परतून झालाय. थोडासा मगाचा वरण मसाला टाकू राहिलेला, परतून घेऊ. थोडीशी हळद टाकू. आपला चांगला परतलाय, थोडंसं पाणी ओतायचं. ही आपली मगाशी भरलेली वांगी आता आपण टाकून घेऊ लवकर सगळं. हे चांगलं आता मिक्स करू आपण. 2 मिनिटाला झाकून ठेवू. थोडंसं पाणी टाकू आपण. 10 मिनिटं झाकून ठेवू. आता ह्यावर वाफेवर शिजून तोपर्यंत 10 मिनिटात आपण झाकून ठेवू. मिनटं झाले, बघू आपण झाकून टाकू. बघू शकता वांग्याचा कट बदलला. आता पाणी टाकून घ्यायचं शिजायला. बघू शकता आपल्या वांग्याला कसं मस्तपैकी कट आलाय. एक उकळी काढून घेऊ आता. तो भात शिजते या गॅसवर ठेवू पलीकडं. तोपर्यंत मस्त आपण ज्वारीच्या भाकरी करू. आता ज्वारीची भाकरी करू.
चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे भाकर मस्त होते. मस्त थापून घेऊ आता. बघू शकता, मस्त गोल भाकरी झाली. आता वर तव्यावर टाकू आपण. मस्त भाजते आता. मस्त भाजली भाकरी आपली आता. बघू आता फुगती का नाही आपली भाकर. तुमचं झालं का नाही मैत्रिणी स्वयंपाक? काय बनवलं आज तुम्ही? कमेंट करून सांगा. बघू शकता आपली भाकर कशी खमंग फुगली. मस्त झाली आपली भाकर, बघू शकता. सगळ्या भाकरी बनवून घेऊ आपण. आज मस्तच भाकरी फुगल्यात. भाकरीने आज मनावर घेतले फुगायचं म्हणून. बघू शकता, मस्त झाली आपली ज्वारीची भाकरी. आपली इथं वांग्याची भाजी. मस्त ज्वारीची भाकरी. बघू शकता कशी झाली वांग्याची भाजी. Good night.